15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला हे तर आपल्याला माहितीच आहे. पण त्याआधी म्हणजे 1947च्याही आधीच भारतातला Rather महाराष्ट्रातला असा एक जिल्हा होता जो स्वतंत्र झाला होता. पण नेमका कसा आणि हा जिल्हा कोणता होता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मंडळी, भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी 3 दिवसांसाठी स्वतंत्र झालेला हा जिल्हा म्हणजे अनेक राजकारण्यांची पंढरी म्हणजेच Solapur. महाराष्ट्राचे कित्येक धडाडीचे राजकारणी या जिल्ह्याने अगदी जवळून अनुभवले. त्यांची कर्मभूमी म्हणजे हा Solapur जिल्हा. चालुक्य, यादव, राष्ट्रकूट, बहामनी यांच्यासारख्या विविध राजवटींची सत्ता लाभलेल्या Solapur जिल्ह्याचा इतिहास हा फार मोठा आहे. या Solapur बद्दल सांगायचं झालं तर जुन्या मान्यतेनुसार Solapur अर्थात 16 गावं एकत्र आली आणि एक भलं मोठं गाव तयार झालं आणि त्यालाच पुढे Solapur असं नाव पडलं. ती 16 गावं म्हणजे आदिलपूर, अहमदपूर, चपालदेव, फतेहपूर, जामदारवाडी, काळजापूर, खादरपूर, खांदरवाडी, मोहम्मदपूर, राणापूर, संदलपूर, शेखपूर, Solapur, सोनालगी, सोनापूर आणि वैदकवाडी. Solapur किल्ल्यात सापडलेल्या एका शिलालेखावरून हे शहर सोन्नलपूर म्हणून ओळखलं जात असल्याचं दिसून येतं. तर किल्ल्यातील विहिरीवरील दुसऱ्या शिलालेखावरून ते संदलपूर म्हणून ओळखलं जात असल्याचं दिसून येतं. तर अशा एकापेक्षा एक रंजक इतिहासाने भरलेल्या ह्या Solapur जिल्ह्याची अजून एक रंजक गोष्ट म्हणजे हा जिल्हा भारत स्वतंत्र होण्याआधी 3 दिवसांसाठी स्वतंत्र झाला होता. तर त्यामागची गोष्ट अशी आहे की Solapur च्या नागरिकांनी 1930 साली 9 ते 11 मे असे 3 दिवस स्वातंत्र्याचा आनंद घेतला होता. ज्या दिवशी अख्खा भारत पारतंत्र्य उपभोगत होता त्यावेळी Solapur जिल्ह्यातील नागरिक मात्र स्वातंत्र्य काय असतं याचा अनुभव घेत होती. पण हे कसं शक्य झालं? तर 1930 साली जेव्हा गांधीजींना अटक करण्यात आली तेव्हा संपूर्ण भारतात ब्रिटिश राजवटीविरुद्ध निदर्शनं झाली. Solapur मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मोर्चे आणि निदर्शनं झाली. या दरम्यान पोलिसांनी नागरिकांवर गोळीबार केला. तेव्हा पोलिसांच्या गोळीबारात अनेक नागरिकांचे प्राण गेले. त्यामुळे संतप्त जमावाने पोलीस ठाण्यांवर हल्ला केला. भीतीमुळे पोलीस आणि इतर अधिकारी Solapur सोडून पळून गेले. Solapur जिल्ह्यात कायदेशीर असा एकही रक्षक दिसत नव्हता. जणू कायदा सुव्यवस्था वाऱ्यावरच होती. या काळात नागरिकांच्या कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षेची जबाबदारी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवर होती. पुढे 3 दिवस जिल्ह्यात यायची हिंमत ब्रिटिशांनी काही केलीच नाही. या काळात इंग्रजांविरुद्ध लढा देणाऱ्या काँग्रेस पक्षाचे Solapur अध्यक्ष रामकृष्ण जाजू यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत सर्व परिस्थिती हाताळली. अशा पद्धतीने 3 दिवस इथे भारतीय लोकशाही नांदत होती आणि लोक खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य उपभोगत होते. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे Solapur नगर परिषद ही भारतातली पहिली नगर परिषद होती जिने 1930 मध्येच नगर परिषद इमारतीवर राष्ट्रध्वज फडकवला.
देशभरात अशा प्रकारची ही पहिली आणि अनोखी घटना होती. त्यानंतर चिडून ब्रिटिश राज्यकर्त्यांनी Solapur मध्ये मार्शल लॉ जाहीर केला आणि अनेक नेत्यांना आणि निष्पाप नागरिकांना खोट्या आरोपाखाली अटक केली. पुढे त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. आजही Solapur शहराच्या मध्यभागी या हुतात्म्यांचं स्मृतिस्मारक आहे. ही जागा हुतात्मा चौक म्हणून ओळखली जाते. तर असा होता Solapur च्या बाबतीतला हा रंजक इतिहास. हा तुम्हाला माहीत होता का? ही गोष्ट तुम्हाला माहीत होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.